पोलीस स्टेशन मध्ये पोलीस स्टेशनच्या दरवाजा मध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की केली माझा माझ्या जागेच्या कब्जा घेतला <laughs> आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचा राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत <laughs> एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होतील आमच्या सारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदेनी गुन्हेगार आज बनवलेला आहे आणि म्हणून त्या सर्व गोष्टी म्हणजे मला मनस्ताप जागा आणि म्हणून मी फायरिंग केली हो स्वतः झाडगी गोळी मी मला काही पश्चाताप नाही कारण माझ्या मुलांना जर पोलिसांच्या समोर जर मागत असतील पोलिस स्टेशन मध्ये तर मग मी काय करणार पोलिसांनी डेरिंग करून पकड ग मागा पोलिसांचे डेगिंग मुग तो वाचवा पोलिसांनी त्यांच्या डेरिंग मुळे तो वाचगा जिवे मारणार नव्हतो पण जर माझ्यावरती कोणी असं करत असेल पोलिसांच्या समोर तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी मला हे करणं गरजेचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेब असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाहून ठेवले आहेत आणि एकनाथ शिंदेने दुसऱ्यांचं आयुष्य खागा खागा घेतले गे मी वरिष्ठांना बऱ्याच वेळा भारा सांगितलं होतं का हे लोक माझं वारंवार हिंसर करतात ज्या लोकांनी माझे जिथे माझा निधी वापरला जातो त्या ठिकाणी श्रीकांत शिंदे खासदार स्वतःचे बोर्ड गावतो जबरदस्तीने प्रत्येक वेगवेगळे सांगितलं होतं ज्या ज्या ठिकाणी मी निधी आणला राज्य शासनाचा त्या त्या ठिकाणी श्रीकांत शिंदेनी बोर्ड आपले स्वतःचे गावगे माझ्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले एकनाथ शिंदेनी त्या भ्रष्टाचारामध्ये किती पैसे काढले त्यांनी शिंदे साहेबांनी सांगावे ही आम्ही एक मी जागा घेतली होती दहा वर्षापूर्वी त्या जागे मालकांना आम्ही पैसे दिलेले दोन वेगा तीन वेगा नंतर ते सया करायसाठी येत नव्हते मग आम्ही कोर्टात गेलो कोर्टातून केस जिंकलो mm. आम्ही आणि केस जिंकल्याच्या नंतर ज्या टायमाला सातबागा आमच्या कंपनीच्या नावावरती झाला mm. त्या टायमाला महेश गायकवाड येऊन त्या जागेवरती जबरदस्तीने कब्जा केला के त्यांनी mm. मी परवा दिवशी सुद्धा त्यांना विनंती केली होती की हे जबरदस्तीमध्ये कब्जा घेऊ नका तुम्ही जा ऑर्डर आणा कोर्टातून ऑर्डर आणली तर लगेच आम्ही ही जागा तुमची तुम्हाला देऊन टाकू पण तुम्ही कोर्टात जा दादागिरी करू नका पण त्यांनी काल परवा दिशी सुद्धा दादागिरी केली आणि आज सुद्धा दादागिरीने पुन्हा कंपाऊंड आले ते लोक आणि पोलीस स्टेशनच्या समोर जवळ चारशे पाचशे गोष्ट घेऊन आला होता तो तिथे माझा मुलगा पोलीस स्टेशन मधून बाहेर जात होता त्या माझ्या मुलाला धक्काबुक्की केली मला झालं नाही मला अजिबात माणूस आहे पण माझं आयुष्य जर खराब होत असेल माझ्या मुलांसाठी मी एवढं केलं आणि माझ्या मुलांना कोणी जर तिथे गुन्हेगार मागत असतील तर मी जगण्यात आवश्य नाही एक बाप म्हणून आहे माझ्या मुलाला कोणी मागत असेल तर मी कदाचित सहन करू शकत नाही शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांची गद्दारी केली आणि ते बीजेपी सोबत सुद्धा गद्दारी करणार आहेत माझ्या सोबत सुद्धा गद्दारी केली एकनाथ शिंदेकडे ही माझे करोड बाकी आहेत शिंदे साहेब अगर देवाला मानत असेल त्यांनी शपथ खाऊन सांगायची की नुँ� गणपत गायकवाडचे किती पैसे बाकी आहेत आणि ते गणपत गायकवाडचे एवढे पैसे खाऊन सुद्धा तो शेवटी गणपत गायकवाडच्या विरुद्धच काम करतोय पुढे कोर्टाचा निर्णय असेल तो मला मान्य आहे पण महाराष्ट्रामध्ये अशी गुन्हेगारी बंद करायची असेल तर एकनाथ शिंदेचा राजीनामा घेतला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे